नमस्कार यूट्यूब पब्लिक, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉगमध्ये आपण चाललेलो कुठं माहिती आहे का? आपल्या बहिणीच्या गावाला, काऊन की आहे आपल्या भाच्याचा बड्डे. आपल्या चॅनलला नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा आणि असे रोज नवीन नवीन ब्लॉग बघत राहा आमच्या चॅनल. नुसतं खड्डं होता बघा मित्रांनो जाताना, नुसतं काय करा. मग तिथून पप्पांनी म्हणलं मम्मीला आण, मग तिथून गेलो मित्रांनो मम्मीला आणाय. तर बघा आलो मित्रांनो, मम्मीला घेऊन बसलो मग लगेच बसमध्ये. कवा आलं स्टेशन कळलं नाही बघा ट्रेनचं मित्रांनो. का मित्रांनो दिलं आपल्या पैसे पिशवी, मग तिथून गेलो मित्रांनो आपण पिशवी घेऊन. आपलं काय आपण छोटं पाकिट बडा मला दिलं मग आपल्या पैसे. मग गेलो मित्रांनो आतमध्ये गेलो मित्रांनो, तर काय गाड्या पण नव्हत्या. मग तिथून मग बघा मित्रांनो कसलं स्टेशन आहे बघा मित्रांनो, लईच मोठं होतं मित्रांनो स्टेशन. आबा पाऊस तर इतका बेकार येणार होता मित्रांनो मागून. मग काय करायचं म्हणलं तिथून मग बघितलं मित्रांनो गाडी वगैरे बघली इकडे तिकडे, तर गाडी घेतली मित्रांनो आपल्याला. बसलो मित्रांनो आपण गाडीमध्ये, गाडी काय हल्ली नाही मित्रांनो तिथून. थोड्याच वेळ ट्रेन निघाली मित्रांनो तिथून. तर काय आले आले मित्रांनो, काय भर रानामध्ये थांबवली मित्रांनो यांनी ट्रेन. कसं करता मित्रांनो, लई बेकार येते बघा भर रानात थांबल्यावर. थांबा बघा मित्रांनो, तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतो बघा खालचा एरिया थांबल्यावर बघा ट्रेन लईच बेकार येते बघा. खाली जाऊन बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा आता बघा यांना दाखवलं, मग गेलो मित्रांनो खाली. बघा बघा इथं काढला खालचा ब्लॉक म्हणलं काढा वगैरे खतरनाक मित्रांनो. तो भाऊ म्हणला माझ्याकडे जरा जरा मी हात करतो, मग त्यांनी पण केला मित्रांनो हात. मग तो काय मागचा नवीनच माणूस होता मित्रांनो, तो म्हणला माझ्याकडे तर दाखव भाया, मग त्याला पण दाखवलं मित्रांनो. मग थोड्याच वेळात निघणार आहे आपली ट्रेन, आवाज येत होती मित्रांनो, त्यामुळे गेलो मित्रांनो आपण लवकर आतमध्ये. बघा बघा मित्रांनो आरामशीर बसलो बघा, नुसतं थंडी वाजत होती बघा मित्रांनो. काय करता आता बघा पंखन फिंकन सगळी चालू होता मित्रांनो. संध्याकाळ झाली आधीच, मग काय मोकरम थंडी वाजायची, मोकरम सर्दी बिर्दी, आपण टॉपचा विषय काय करमत नव्हतं बघा. त्यामुळे जावा म्हणलं बाहेरचा एरिया वगैरे दाखवा म्हणलं तुम्हाला. तर बघा मित्रांनो ट्रेन चालू होती, ट्रेन लय बेकार पळत होती. तर दाखवा म्हणलं तुम्हाला लाईट वगैरे बघा कशा दिसतात, खतरनाक मधल्या लाईट दिसतात का नाही, हा नाद करता काही बघा. मग हो काय थोड्याच वेळ ट्रेन थांबली मित्रांनो. मग आलो आपण बाहेर मित्रांनो, दाखवा म्हणलं बाहेरचा एरिया वगैरे दाखवा मित्रांनो. सगळी माणसं उतरलेली, आपणच राहिलेलो उतरायचं. मग ते उतरून घेतलं मित्रांनो. लाईक करा, शेअर करा. बघा मित्रांनो चढलो आतमध्ये डबल, निघाली मित्रांनो ट्रेन. बघा मग मित्रांनो बसलो सीटवर जाऊन, काय करता मग. बघा मित्रांनो काहीतरी दिसतंय का मित्रांनो बाहेरचं बघा, इतके अंधार पडलेली बेकार मित्रांनो, लय अंधार पडलेली बेकार मित्रांनो, बाहेरचं काहीच दिसत नव्हतं मित्रांनो. लाईट लावून तुम्हाला बोलत होतो मित्रांनो. का बघा म्हणलं मित्रांनो बाहेरचा एरिया तुम्हाला दाखवतो मित्रांनो, का बाहेर काहीतरी दिसतंय का बघा मित्रांनो.
जरा
इतक्या स्पीडनं गाडी पळत होती मित्रांनो. हो का बघा नुसत्या लाईटच लाईट होते मित्रांनो, चौकट लाईट दिसत होते नुसते, इतकं जोरात गाडी पळत होती बेकार ना. हो का हो का हो का कसं काय दिसतंय या नाद करता काय हो. आपल्याकडे ओप्पोचा मोबाईल आहे पण बिमन तसलं काय वापरत नाही आपण. हा बघा बघा आपला भाऊ आला, मग हात केला की त्यांनी पण आपण केलं मग मित्रांनो. थोड्याच वेळ ट्रेन थांबली मित्रांनो. मग जावा म्हणलं बाहेरचा एरिया वगैरे बघा डबल म्हणलं. गेलो मित्रांनो बाहेर, बघा कोणच नव्हतं मित्रांनो. का होता तेव्हा आपला मावास भावच होता बघा, दुसरं कोणच नव्हतं बघा मित्रांनो तिथं. बघा बा आपल्या भावास भावानी इकडे म्हणलं, गेलो मित्रांनो आपण त्याकडं. मग आम्ही दोघं मिळून गेलो मित्रांनो, जायचं होतं आपल्याला, चला म्हणलं जा ट्रेनच्या लास्ट.
डब्याला जाऊन यावं म्हणलं. निघालो मित्रांनो आम्ही दोघं. मग हो का बघा मित्रांनो, तेवढ्या लांबून आलो मित्रांनो. का लास्टचा डबा बघा इथंच आहे. आता जाणार आम्ही दोघं पण तिथं मित्रांनो. चढलो मग मित्रांनो वर बघा बसलो मित्रांनो. आता आपलं स्टेशन आलंय, त्यामुळे निघालो मित्रांनो. कसा वाटला मिनी ब्लॉग? आता कसं बघा झोपलो होतो मित्रांनो, आता उठलो मित्रांनो. मित्रांनो ट्रेनहून उतरल्या बघा मित्रांनो किती गर्दी असते मित्रांनो. रिक्षावाल्यांची नुसती गर्दीच असते म्हणते, आमच्याकडे चला आमच्याकडे चला म्हणते नुसते रिक्षावाल्यांची गर्दी असते मित्रांनो. बघा बघा कशी गर्दी बघा, रिक्षा नुसते रिक्षावाले चला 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 नुसतं गर्दा करतात जरा मित्रांनो. हो का बघा आमच्यापाशी रिक्षा बघा मित्रांनो, चला म्हणलं लिफ्टवर. तर बघा मित्रांनो पायऱ्या कसल्या आहेत. हा खतरनाक का नाही, नाद करता काय भाऊ, आपण यशीच्या पायरीवर चाललोय. हा नाद करता काय, हा टेक्नॉलॉजी यशीची पायरी शॉर्टकटची भाऊ, नाद करता काय. बघा मग हा आलो वर, मग जा म्हणलं थोडं मग बसलो मित्रांनो रिक्षामध्ये निघालो. बसलो मित्रांनो रिक्षामध्ये निघालो आपल्या बहिणीच्या घराकडे. कारण की आपल्या भाच्याचा बर्थडे तुम्हाला तर माहितीच, मिनी ब्लॉग बघत आलाय तुम्ही तर राव, सपोर्ट करा राव गरीबाला. आपण निघालो मित्रांनो तिथून. मग काय तुम्हाला दाखवतो मित्रांनो, फायनली पोहोचलो मित्रांनो घरी बहिणीच्या. चला मित्रांनो तुम्हाला नेतो आमच्या भाच्याकडे, चला दाखवतो का मित्रांनो. मोबाईल बंद केला तिथून, मग चालू केला आपला भाचा उठन म्हणून दमाने दमाने गेलो होते यापाशी. अहो का मित्रांनो कसा झोपलाय बघा, अगं वाया काय खराटे घेतोय कसा झोपलाय मित्रांनो. मग त्याला केलं बाय बाय मित्रांनो. लई थकलोय बघा मी बेकार मित्रांनो. बघा दिसतोय नाही थकलेलं वाटतोय का नाही मित्रांनो, मी लई थकलोय बेकार. बघा बाहेर येऊन जरा व्हिडिओ काढून दाखवा सांगा म्हणलं तुम्हाला, पण मी तोंडाने काय बोललो नाही मित्रांनो, असंच बोललोय. बघा मित्रांनो लई दमलोय मित्रांनो व्हिडिओ काढून, लय बेकार झालं, काही करता नुसतं दमलोय राव. बसायला झोपायला गाडी नाही, काहीच नाही. तुम्हाला दाखवलं असतं पण आपल्याला कॅमेरामॅन नाही ना राव, त्यामुळे मी तुम्हाला सगळं दाखवत नाही मित्रांनो. जर आपल्या कॅमेरामॅन असलं सगळं दाखवलं असतं. बघा ही सगळी सगळी बघा बहिणीचं घर बघा असं आहे. हो का मित्रांनो, बहिणीचं घर असं आहे, बंगला आहे, काही विषय नाही. त्यामुळं बघा मित्रांनो नक्की ब्लॉग. हो का मित्रांनो उठलो बिटलो मित्रांनो खतरनाक मध्ये. हो का आलो मित्रांनो टेरेसवर, दाखवा म्हणलं तुम्हाला जरा एरिया टेरेसवरला आलो त्यांच्या घराच्या बंगल्यावरच्या टेरेसवर. कसं आहे मित्रांनो टेरेस भारी दिसते. पण मित्रांनो आता मी जातो मित्रांनो, आंघोळ वगैरे करतो आणि तुम्हाला मग दाखवतो मिनी ब्लॉग हा. हो का मित्रांनो आंघोळ वगैरे केली मित्रांनो, टिकला वगैरे खतरनाक मध्ये लावले, घड्याळ वगैरे नाद करता हो कसा दिसतोय बेकार. आलो मग मित्रांनो टेरेस आपल्या जायचं होतं गावात आपल्या भाच्याला काहीतरी गिफ्ट आणायला गेलो म्हणून मी आणि माझा भाचा मित्रांनो गावात. तर काय गावात आम्हाला शिवाजी महाराजचा पुतळा दिसला, मग तिथं आम्ही पडलो पाया मित्रांनो, शिवाजी महाराजचं दर्शन झालं. बघा मित्रांनो गावात आले आले मग घेतलं भाच्याला मित्रांनो, गाडी घ्यायची होती त्याला, एक गाडी नाही पसंत आली, दुसरी घेतली. मग लगेच मित्रांनो तेव्हा दाखवलं, मग त्याला गाडी घेऊन आलो मित्रांनो फायनली घरी. तुम्हाला दाखवायची होती मित्रांनो आपल्या खिचडीची रेसिपी. बघा मित्रांनो आपण पहिले त्यातला घेतलं तेल ओतून चांगलं मित्रांनो, मग त्या थोडेसे आपण जिरे टाकले त्याच्यामध्ये, चवचवीत जिरे टाकून घेतले की मग त्या थोडा लगेच आपण लसणाचं पेस्ट टाकून घेतलं मित्रांनो. मग त्या लगेच आपण टाकला कढीपत्ता, नुसता चवचवीत कढीपत्ता लगेच टाकला मित्रांनो आपण कांदा म्हणजे प्याज, हा इंग्लिशच्या भाषेत प्याज हा घेतलं मित्रांनो. हलून जरा घर घर हो का याला दाखवलं, हो का आमचा आचारी बघा कसा हात करतोय हा. मग काही सगळी बसली मित्रांनो, आपण पण आहे मित्रांनो याच्यामध्ये हात घालून हातचारी आचारी बरं का, दुसरं काही समजू नका आपल्याला.
मग लाग टाकला लगेच मसाला मित्रांनो. ती कसले असते पाहिलं काय माहीत, ती पण टाकून घेतलं लगेच मित्रांनो. कचाकचमध्ये टाकल्या. मग मिरचं टाकलं मित्रांनो, लगेच मिरचं टाकून घ्यायचं मित्रांनो चवी चवीच. मग लगेच टमाटर टाकायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, आम्ही टाकतोय तसंच नक्की टाका तुम्ही. मग त्या फ्लावर टाकायचं मित्रांनो. फ्लावर टाकून नुसतं हलवून घ्यायचं चांगलं मित्रांनो. नुसतं गर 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 हलवून घ्यायचं, गुर्र गुर्र गर्र गुर्र कसं पण हलवून घ्यायचं मित्रांनो. घेतलं की लगेच मीठ टाकून घ्यायचं. त्यापट लगेच गाजर आणि बटाटे टाकून घ्यायचे मित्रांनो. गुल्लीत मग चवचकीत असं परतून घ्यायचं मित्रांनो डबल. बघा मित्रांनो, कसं परतोय खतरनाक मध्ये नात करता काय बघा मित्रांनो. मग असं टाकलं. मग मित्र आपले मित्रांनो खिचडीमध्ये कलर टाकत होतं, खतरनाक मधला लाल कलर टाकत होते. आता कसा वाटला मिनी ब्लॉग तेवढं कमेंटमध्ये आता सांगा आणि चॅनलला नवीन असलं तर सबस्क्राईब करून घ्या. असेच कॉमेडी ब्लॉग बघत राहा आपल्या चॅनलवर. बाय बाय. यूट्यूब सपोर्ट करा ब्लॉग.